सर, काल निकाल लागेल त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
आणि निकाल हे अस्थिर असेल, कोणाचंही सरकार बनेल अशी काही नाही आणि त्याचाच फायदा आम्ही घेऊ आणि मग लहान पक्ष आणि अपक्षाचं सरकार कसे बनेल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
सर, महायुती आणि महाविकास आघाडी त्यांची नजर लहान पक्षाकडे आहे, त्याच्याबद्दल आपली
आमचीच नजर मोठ्या पक्षाकडे आणि लहान पक्षाकडे आहे, त्याच्यानं आम्ही सरकार स्थापनेकडे जात आहोत.
आपल्याकडून कोणाचे संपर्क साधला आहे का?
आम्ही पण सगळ्यांच्या संपर्कात आहे, काही मोठे नेते पण आमच्या संपर्कात आहे.
आपण कोणाला समर्थन देणार?
आम्हीच सरकार बनवणार, त्यांना समर्थन द्यायचा प्रश्न नाही.
आणखी एक, सत्ता स्थापनेसाठी हॉटेल आणि चार्टर्ड प्लेन बुक होत आहे.
नाही तर मग आता बंडीनं येणार आहे आमदार, विमानानंच आणावं लागेल.
काही ठिकाणी अधिकाऱ्यांचे गडबड करू शकतात असं नाना पटोले.
असं काही होऊ शकत नाही. ओके.